नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरणात चार दिवस झाल्यानंतरही एफ आय आर का दाखल नाही? अनिल गोटेंचा पत्रकार परिषदेतून पोलीस प्रशासनाला सवाल. धुळ्यातील गुलमोहर शासकीय रेस्ट हाऊस येथे झालेल्या प्रकरणाला चार दिवस होऊन देखील या प्रकरणाबाबत एफ आय आर दाखल झाली नसल्याचे म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना तपासाच्या नावावर बोलून त्यांना दमदाट्या करीत असल्याचा गंभीर आरोप धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत केला. एफ आय आर दाखल झाल्याशिवाय पोलिसांना तपास करता येत नाही असा नियम असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यात नवीन सी आर पी सी नियम चालू झाला आहे का? या प्रकरणात आमदारांना जितके वाचवता येईल तितके वाचविण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा देखील आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत केलेला आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की आता आजचा चौथा दिवस सुरू झाला आहे, अजूनपर्यंत एफ आय आर दाखल झालेली नाही. आणि एफ आय आर दाखल झालेली नसताना की धुळ्याचे एस पी हे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांना दमदाट्या करतायत तपासाच्या नावाने. काय त्यांना काय अधिकार आहे? कशाच्या आधारावर ते बोलवतात? क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये स्पष्टपणे म्हटले की एफ आय आर दाखल झाल्याशिवाय पोलिसांना तपास करता येत नाही. महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने नवीन सी आर पी सी लावला काय? लोकांचे एफ आय आर दाखल करत नाहीत. जुने असताना त्यांना सांगा तक्रार अर्ज द्या. काय मग आता तुम्ही तक्रार अर्ज नाही, काही नाही, काही नाही, कसे भरोसा करताय? त्यांनी C C T V footage rest हाऊसचं कसे आधारावर जप्त केलं? आणि या प्रकरणामध्ये जितकं वाचवता येईल तेवढं या आमदारांना वाचवण्याचं काम सुरू आहे. पहिली गोष्ट, त्यांनी कुलूप तोडताना पंचनामा केला नाही. काय आज गेल्यानंतर जे दिसलं त्याचा पंचनामा केला नाही. काही थैल्यांमधले पैसे त्यांनी काढून नेले होते, त्या थैल्यांचा रिकाम्या थैल्यांचा पैसे पंचनामा केला नाही.
आणि यामधून शासनाला हे प्रकरण दाबून टाकायचं आहे याच्याबद्दल मला मनात मात्र शंका राहिलेली नाही. यानंतरचा भाग असा आहे की मुख्यमंत्री किती म्हणत असले की मी गंभीर आहे, मग तुम्ही जर गंभीर आहात तर माझा साधा प्रश्न आहे की जे अधिकारी अठ्ठावीस वेळा फोन केल्यानंतर आले नाही त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली? का त्यांना सांगितलं तुम्ही जाऊ नका म्हणून? हं? हा साधा प्रश्न आहे माझा.